आज आपण वैजापूर तालुक्यातील जिरी येथे आलेलो आहे आणि इथं पासष्ट वर्षीय महिलेवर बिबट्याची दहशत चालू आहे या परिसरामध्ये. त्यांनी आज बी सकाळी एक पासष्ट वर्षीय महिलेवर जिरी येथे बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये त्या मृत्युमुखी पडल्या. तरी आपण जाणून घेऊ त्यांच्यावाल्या गावातील लोकांकडून त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांच्या घरच्याकडून जाणून घेऊ त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
आज सकाळी माझी आई झुंबरबाई माणिकराव मांदडे या पाच वाजता लघवीसाठी घरातून बाहेर आल्या. व त्यानंतर आईवर हा बिबट्याने हल्ला केला व आईचा दहा पंधरा मिनटं न आल्यामुळे मी श शोधायला सुरुवात केली, आई अजून का बरं घरात येईना. त्यामुळे मी बॅटरी लावून पाहणे, ट्रॅक्टरच्या उजेड लावला, पण आई कुठेही दिसली नाही ना. त्यानंतर मी गावातली व्यक्तींना फोन लावले, ते पण आले, शोधाशोध केली. तर आम्हाला सकाळी पावणे सहा वाजता आई आमचीवाली वैजापूर शिवारामध्ये जिरी गावामध्ये गट नंबर अठ्ठावीस तिथं मृत्युमुखी आढळली आणि तिथे आहे आमच्यावर शोकाकुला पसरली.
आपण गव्हर्मेंटला या परिसरामध्ये कमीत कमी तीन घटना झालेल्या आहेत. याच परिसरामध्ये गव्हर्नमेंटची काय उपाययोजना आहे आणि काय केलं आणि तुम्ही गव्हर्नमेंटला आता काय सांगणार आहे सध्या?
गव्हर्नमेंटला एवढंच म्हणणं आहे की या बिबट्याने एवढ्या याच्यामध्ये आमच्या या शहरामध्ये दोन तीन अशा घटना घडल्या, दोन तीन दिवस झाले, त्यावेळेस पण ओळखला एक घटना घडली. आज माझ्या आईवर पण ही घटना घडली. आज दिवसेंदिवस याचं प्रमाण वाढतं चालू आहे. शासनाने याच्यावर जे दखल घ्यावी. आज त्या बिबट्याला लवकरात लवकर त्याला जेलबंद करावे वर तसेच जनतेला व्यवस्थित.
आपली काय प्रतिक्रिया आहे बाबा, आपण काय म्हणणार, आपलं नाव काय,
आम्ही बाहेर खुलताबाद तालुक्यात पाहुणे पाहुणे आम्ही. तर आमचं हेच म्हणणं आहे की बिबट्याला तुम्ही जेरबंद करा, असं कुठं काही घडू नये.
तुमचं काय नाव,
गुलाब
तुमची काय भूमिका?
लवकर लवकर पकडा बा. गावकऱ्यांना थोडीशी समाज काही धोको दे कुठं नाही नाही सांगायला पाहिजे त्यांना. पण लवकर लवकर हे हे करा, गावबंदी
धन्यवाद.
हा करतो फोन.